श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर बिमल जसु दो दायक फलचारी. jay Hanuman ज्ञान गुण सागर, जय कपीश तिनु लोक उजागर. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका पवित्र आणि ऐतिहासिक स्थळाबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांचा संबंध थेट पवनपुत्र Bajrang Bali म्हणजेच हनु हनुमान यांच्या जन्माशी आहे. हे ठिकाण म्हणजे महाराष्ट्रातील nashik शहरापासून जवळ असलेला अंजनेरी पर्वत होय. अंजनेरी पर्वत. अंजनेरी पर्वत म्हणजे धार्मिक हनुमानजींचे उगम जन्मस्थान. अंजनेरी पर्वताला हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. पौराणिक कथा आणि स्थानिक मान्यतानुसार याच ठिकाणी अंजनी मातेच्या पोटी हनुमानजींचा जन्म झालेला आहे. नावाचा अर्थ. अंजनी नावाचा अर्थ अंजनी मातेच्या नावावरूनच या किल्ल्याला आणि गावाचे नाव अंजनेरी पडलेले आहे. या ठिकाणी Bajrang Bali च्या बालपणीच्या आठवणी आहेत. असे मानले जाते की हनुमानजींचे बालपण याच परिसरामध्ये गेले. बालपणी त्यांनी सूर्याला गोड फळ समज समजून गिळवण्यासाठी याच पर्वतावरून पहिले उड्डाण घेतले होते. अंजनी मातेचे मंदिर याच ठिकाणी आहे. गडाच्या पठारावर अंजनी मातेचे एक प्राचीन आणि सुंदर मंदिर आहे. दर्शनासाठी येणारे भाविक इथे माथा टेकून हनुमानजींच्या आईचा आशीर्वाद घेतात. हनुमानजींच्या पावलांचे तळे. गडावर एक छोटे तळे आहे जे हनुमानजींच्या पायाच्या ठशामुळे तयार झाले असल्याचे मानले जाते. अंजनेरी एक ठिकाणी दोन धर्म आहे. अंजनेरीची आणखी एक खास गोष्ट म्हणजे हे ठिकाण फक्त हिंदू धर्मासाठीच नव्हे तर जैन धर्मासाठीही पवित्र आहे. जैन लेणी. या किल्ल्यावर शंभरहून अधिक जैन प्राचीन लेणी आहेत आणि गुंफा आढळतात. यामुळे अंजनी सध्या मी अंजनेरी पर्वताच्या पायथ्याशी येऊन इथून वर जाण्यास साधारण पंचेचाळीस मिनटं ते एक तास लागतो. पायऱ्या व्यवस्थित आहेत आणि पहिल्याच पायरीपासून वातावरण सुंदर दिसायला लागतो. इथून पुढे दगडी पायऱ्या, काही सरळ ट्रेल्स आणि मध्येच हिरवीगार झाडे दिसते. ट्रेक सोपा आहे. चढताना सर्वात भारी वाटतं ते म्हणजे इथली गार हवा आणि जसे जसे वर जातो तसे तसे nashik ची संपूर्ण दृश्य दिसायला लागली लागतात. डाईव्ह.
आता आपण ट्रेकच्या मधल्या टप्प्यापर्यंत आलेलो आहोत, ज्या ठिकाणाहून अंजनेरी गाव हे व्यवस्थित दिसत आहे. आणि शेवटी इथून दिसणारा तीनशे साठ डिग्री व्ह्यू अप्रतिम आहे. पर्वत, निसर्ग, ढग सगळं जणू स्वर्गीय वाटतं. पाहू शकता आपण पर्वताच्या मोठ्या मोठ्या रांगा या ठिकाणाहून दिसतात. सह्याद्री पर्वताच्या रांगापैकी हे एक पर्वत आहे. दगडी पायऱ्या चढताना इथं खूप प्रमाणे पाणी जास्त टपकत असतं डोंगरामधून. या ठिकाणी शेवाळ असल्यामुळं पर्यटकांनी चालताना काळजी घ्यावी लागते. अंजनी पर्वताला भगवंत हनुमान जन्मस्थान मानलं जातं. इथलं मंदिर आणि परिसर खूप शांतता देते. भक्तांसाठी, इतिहास प्रेमींसाठी आणि ट्रेकरसाठी हे एक परफेक्ट ठिकाण आहे. इथे बसून काही मिनिटे डोळे मिटले की मनाचं क्लटर साफ होतो. ट्रेकिंगचा अनुभव आणि निसर्गरम्य आणि साहसी वातावरण म्हणलं तर अंजनेरी पर्वत हा एक उत्तम पर्याय आपल्यासमोर उभा राहतो. अंजनेरी पर्वत हा निसर्गरम्य आणि ट्रेकिंगच्या उत्साही लोकांसाठी एक उत्कृष्ट ठिकाण मानले जाते. हे स्थान, हा किल्ला nashik त्र्यंबकेश्वर रस्त्यावर nashik पासून सुमारे वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे आणि त्र्यंबकेश्वर डोंगरगंगेचा भाग आहे. याची उंची सुमारे अंदाजे चार हजार दोनशे फूट, एक हजार दोनशे ऐंशी मीटर अशी आहे. चढाईचा मार्ग अंजनेरी गावातून गडावर जाण्यासाठी पायऱ्यांची सोपी वाट आहे. साधारणपणे ट्रेकिंगचा हा प्रवास पूर्ण करायला दोन ते चार तास निश्चित लागतात. निसर्गाची देणगी म्हणलं तर पावसाळ्यात या परिसराचे सौंदर्य अधिकच खुलून दिसते. आजूबाजूला हिरवळ, छोटे धबधबे आणि निसर्गाचे विहंगम दृश्य मन प्रसन्न करते. ट्रेक करताना सोबत पाण्याची बाटली, टोपी, छत्री आणि योग्य ट्रेकिंगचे बूट नक्की घ्या. तसेच परिसरातील माकडापासून सामान जपून ठेवा, कारण माकडांचा सुळसुळाट तिथे या ठिकाणी जास्त प्रमाणात आहे. गडावरती पाहण्यासाठी प्रमुख स्थळे. ट्रेकिंग करताना तुम्ही जेव्हा वर पोहोचता तेव्हा तुम्हाला खाली स्थळे पाहायला मिळतील. पायऱ्यावर जैन लेणी आहेत. आपण आता वर येताना आता जैन लेणी पाहिले असतील. अंजनी मातेचे एक मुख्य मंदिर आपल्याला गडाच्या माथ्यावरती आल्यावरती दिसते. त्यानंतर सीता गुंफा आहे, सीता गुहेपाशी आहे. बाले किल्ल्यावरील दुसरी अंजनी मातेचे मंदिर हे एकदम वरती ज्या ठिकाणी आपल्या अंगाला ढग स्पर्श करून जातात त्या ठिकाणी आहे.
आता पायऱ्या चालताना आमचे कार्यकर्ते दमलेले आहेत, बघू शकता तुम्ही, कारण चालल्यामुळे गरमी पण एवढी येते की अंगातील अंगातून असा घाम टपकतोय. बघू शकता आमच्या सहकार्याने शर्ट आता काढलेले आहेत आणि ते बनेलीवर चालण्याचा प्रयत्न करतात. हेच ते तळ आहे ज्या ठिकाणी Bajrang Bali च्या पायाच्या ठशाने तळे तयार झालेले असं म्हणतात. हे ते छोटंसं तळ या ठिकाणून पूर्ण nashik सिटी पण दिसते. त्र्यंबकेश्वर मंदिर याच बाजूला आहे, परंतु धुक्याच्या प्रभावामुळे ते दिसत नाही आहे सध्या. इतकं म्हणजे ढग डायरेक्ट अंगाला स्पर्श करून जातात. चला आपण अंजनी मातेच्या दुसऱ्या मंदिराकडे वर ट्रेकिंग करतोय. तर बघू शकतात काही मित्र पुढे गेलेत, जे मित्र चालण्यात दमलेले आहेत त्यापैकी आम्ही पण आहोत. बघू शकता पर्वत अजून उंचच आहे. चाललोत वरती. बाले किल्ल्यावर दुसऱ्या अंजनी मातेच्या मंदिराकडे आपला प्रवास चालू आहे. त्या ठिकाणी आपण हनुमानाचे तळे पाहिले जे Bajrang Bali च्या पायाच्या ठशाने तळे तयार झाले. नेमगिरी आणि त्र्यंबकेश्वर पर्वताचे विहंग दृश्य या ठिकाणी दिसत आहे. तर आपण बघू शकतात हे अंजनी माताचे दुसरे मंदिर आहे. हे एकदम वरती ज्या ठिकाणी ढगाचा अंगाला स्पर्श होतो अशा ठिकाणी हे मंदिर आहे. तर आता आपण Bajrang Bali च्या गुफेकडे निघालेलो आहोत. बघू शकतात मित्र कंपनी निघालेले एकदम जंगलातून चालल्यासारखं या ठिकाणी दृश्य आहे आणि या ठिकाणी हिंसक प्राण्याचा देखील समावेश आहे. परंतु आता Bajrang Bali च्या दर्शनासाठी म्हणलं तर सगळं काही माप असतं. चला तर मित्र कंपनी निघालेले आहेत. थोड्याच वेळात गुफा, Bajrang Bali ची गुफा या ठिकाणी येत आहे. तत्परी अंजनेरी पर्वत हे केवळ एक सुंदर ट्रेकिंग डे डेस्टिनेशन नाही, तर ते कोट्यवधी भारतीयांच्या श्रद्धेचे प्रतीक आहे. Bajrang Bali चे जन्मस्थान म्हणून हे ठिकाण आपल्याला आध्यात्मिक ऊर्जा आणि निसर्गाची शांतता प्रदान करते. तुम्ही nashik परिसरात असाल तर या ठिकाणी नक्की भेट देऊन या. हे बघा हनुमान हनुमानजींचे जन्मस्थान, हे गुफा आहे जिथं Bajrang Bali चा जन्म झालेला आहे. हीच ती गुफा होय. आम्ही आता गुफेत प्रवेश करत आहोत. आत बघू शकता एक थंड वातावरण आहे की ज्या ठिकाणी पाण्याचा देखील प्रभाव आहे. थोडं टप पाणी टपकत आहे आता गुफेमध्ये. हे बघा Bajrang Bali आतमध्ये गुफेमध्ये एक सुंदर अशी Bajrang Bali ची मूर्ती आहे. आपण बघू शकता ही पहा Bajrang Bali ची मूर्ती त्या गुफेमध्ये आहे, ज्या ठिकाणी हजारो भाविक Bajrang Bali च्या दर्शनासाठी येत असतात. आज आम्ही पण आलो. तुम्ही पण नक्की Bajrang Bali ला एकदा भेट द्या.